ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
बाळीवेस शक्तीपूजा समाजसेवा मंडळाच्या वतीने 22 ते 30 सप्टेंबर दरम्यान विविध समाजोपयोगी उपक्रम घेण्यात येणार आहे. यंदाच्या वर्षी नरसिंह अवतार हा देखावा मंडळाच्या वतीने सादर करण्यात येणार आहे. या देखाव्याचे उद्घाटन 24 सप्टेंबर रोजी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते करण्यात येणार असल्याची माहिती उद्योजक संकेत थोबडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. 22 सप्टेंबर रोजी घटस्थापना दिवशी श्री मल्लिकार्जुन मंदिरापासून सकाळी 9 वाजता वाजत गाजत मिरवणुकीस प्रारंभ होणार आहे. या पत्रकार परिषदेस अजित धुम्मा, सागर हिरेहब्बू, निखिल थोबडे, उत्सव अध्यक्ष शुभम उळागड्डे, जयराज अमुनगी, आदित्य धुम्मा, शिवराज धप्पाधुळे, शुभम तुकमाळे, अभिषेक कुंभार आदी उपस्थित होते.
मानाचा कसबा गणपती जसा जुना गणपती आहे, तशीच आमची ही बाह्य शक्ती पूजा समाजसेवा मंडळाची देवी ही आमच्या आजोबांनी व त्यांच्या सहकाऱ्यांनी, 7 ते 8 सहकाऱ्यांनी सुरू केलेली देवी आहे. तेही परंपरा आम्ही गेल्या 70 वर्षापासून पुढे नेत आलो आहे. 1993-94च्या दरम्यान माझे वडील महेश अण्णाराव थोबडे, राजशेखर हिरेहब्बू व आमचे अजून बाकीचे जे सर्व त्यांच्यासोबतचे सहकारी आहेत, सुनील गुंगे असतील किंवा आमचे आवजे काका असतील, असे 10 ते 15 लोकांनी मिळून ह्या मंडळाचा ट्रस्ट स्थापन केला आणि तिथून आजपर्यंत आपण ट्रस्टचं ऑडिट करतो आणि ट्रस्टच्या अंतर्गत वर्षभरात आपण असेल, स्कॉलरशिप्स असतील, कुणाला हेल्थ रिलेटेड काही इश्यूज असतील तर फक्त पैशास्वरूपी माहिती न देता आम्ही त्यांना वर्षभर त्यांना कुठल्याही अडचणी आल्या तर आमच्या मंडळाकडून शासकीय योजनांची पण आम्ही माहिती देतो. शासकीय योजनांमधून पण त्यांना त्यांचे काय अधिकार आहेत ते त्यांना मिळवून द्यायचा प्रयत्न करतो. आणि विषय राहिला नवरात्राचा, तर या 9 दिवसामध्ये आम्ही मागच्या 2019-20 पासून 9 दिवस 9 उपक्रम असे कार्यक्रम करत आलेलो आहे. त्यामध्ये लहान मुलांपासून मोठे वयस्कर जे लोक आहेत त्यांच्या सर्व लोकांना त्या 9 दिवसामध्ये नवरात्रात सहभागी होता यावं आणि विशेष करून महिलांसाठी आम्ही पैठणी साडी जी असते, जसं आपण होम मिनिस्टर हा कार्यक्रम करतो तसे पैठणी साडी, आणि ह्या वर्षी आम्ही जोडप्यांचं पण एक कार्यक्रम करतो जेणेकरून नवीन जोडपे जे आहेत त्यांचे पण आम्ही उपक्रम घेतोय. आणि तसंच ह्या वर्षी गंगा आरती, महाआरती आम्ही दरवर्षी करत आलो, तर गंगा आरती ही 200 महिलांच्या सहभागात आम्ही गंगा आरती करणार आहे. आणि वेगवेगळे स्पर्धा पण आम्ही घेतो, क्रीडा स्पर्धा असेल किंवा लिंबू चमचा असेल, तुमची रांगोळी स्पर्धा असेल, यामध्ये सर्व स्तरावरचे जे लोक आहेत आमच्या मंडळातले असतील, आमच्या आसपासचे, इथं पूर्ण म्हणजे 5 ते 6 वेगवेगळे गल्ली आहेत, म्हणजे वेगवेगळे कुंभारवाडा असेल, गवंडी गल्ली असेल, वेगवेगळ्या समाजाचे पण लोक इथं राहतात, वडर गल्ली असेल, तर हे आमचे सगळे बांधव आणि तिथल्या महिला ह्या कार्यक्रमांमध्ये उपक्रमांमध्ये येतात. आणि ह्यावर्षी लेझिममध्ये पण आमचा ताफा 1000पेक्षा जास्त लोकांचा ताफा असेल आणि हे मागच्या 2-3 वर्षापासून वाढतच चाललं, म्हणजे अंदाज नाही. तर हे सगळं जुन्या काळापासून चालत आलेले आहे आणि ही माहिती लोकांपर्यंत पोहोचावी आणि हे उपक्रमांमध्ये ज्यांना डोळ्याचे काहीतरी उपक्रम आहेत, महिला स्त्रीरोग तज्ञ येणार आहेत, त्यांचे पण आपण उपक्रम घेतो. महिला स्त्रीरोग तज्ञांचे फ्री आपण कॅम्प ठेवलेला आहे. आणि संतोष कुब्बा डॉक्टर जे आहेत, त्यांचे हेमॅटॉलॉजिस्ट आहेत सोलापुरातले, म्हणजे एक दोनच जे डॉक्टर आहेत जे रक्तविकार तज्ञ आहेत सोलापूर जिल्ह्यामध्ये, तर त्यांचं पण आपण इथे कॅम्प ठेवलेला आहे. ज्यांना कारण रक्ताबद्दलचे आपल्याला आजार माहीत नाहीत किंवा कळत पण नाहीत की कुठले आजार कुठल्या लेवलला आहेत, तर आपण ते पण आजारांचं एक कॅम्प ठेवलेला आहे. आणि रक्तदान शिबिरला पण आपल्या इथं 100 ते 200 लोकांचं आपल्या मंडळातलेच लोक दरवर्षी रक्तदान करतात. ह्या वर्षी आमच्या उपक्रमात जास्तीत जास्त लोकांचा सहभाग व्हावा यासाठी पण तुम्ही जर बातमी दिली आणि ते लोक आले तर आम्ही त्यासाठी अश्विनी ग्रामीण रुग्णालय जे आहे, अश्विनी रुग्णालय, त्यांच्या सहकार्याने कॅम्प भरवतो. आणि विविध अजून आमचं महापालिकेचं पण आरोग्य शिबिरचं कॅम्प भरवण्याचं एक 8 ते 15 दिवसात खूप ठिकाणी आपल्याला अतिवृष्टी जाणवली आणि सोलापूरसाठी तर हे खूप नवीन होतं. म्हणजे माझ्याच कारकिर्दीत मागच्या 25 वर्षात मी पहिल्यांदा एवढा पाऊस झालेला पाहिला. प्रॉब्लेम्स आले असतील तर त्याच्यासाठी आमचं मंडळ त्यांच्यापर्यंत पोहोचून त्यांना मदत करायचा प्रयत्न करतो.
काय करणार तेच विचारतोय आम्ही. काय करणार?
सांगितलं ना सर, त्यांच्या रोगराई रिलेटेड किंवा आरोग्य रिलेटेड काय असेल तर तिथे आम्ही कॅम्प वगैरे भरवू. आणि कुणाच्या घराचं काय नुकसान झालं असेल तर मी स्वतः सिव्हिल इंजिनियर आहे, घराचं कुणाचं नुकसान झालं असेल तर त्यांची घराची डागडुजी वगैरे करण्यात पण आपण मदत करू. असे कोणी असतील तर आम्हाला संपर्क केला तर आम्ही नक्कीच त्यांना काय मी महापालिकेला आणि झोन अधिकाऱ्यांना मी स्वतः पण पाठपुरावा घेतो.
क्या बात है, क्या बात, क्या बात.
पण मे महिन्यात, एप्रिल महिन्यात त्याची खोलीकरण असेल, रुंदीकरण असेल, ह्या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजेत. कारण त्यात जो कचरा अडकतो, एक तर रुंदीकरण होत नाही आणि जाऊन कचरा अडकतो, खाली गाळा भरलेला आहे, तो गाळा वर्षाला एकदा साफ जर झाला तर नक्कीच गणेश नगरमध्ये पाणी येणार नाही. कारण एवढ्या वर्षानुवर्ष पाऊस पडतो, ह्या वर्षी जास्त पडला तरी त्याचं खोलीकरण जर केलेलं असतं तर कदाचित लोकांच्या घरात पाणी आलं नसतं असं मला वाटतं. त्यासाठी प्रयत्न आपण करू. महापालिकेच्या आयुक्तांनी आणि आयुक्तांनी परवा सांगितलंय की जे जे काही ठिकाणी अतिक्रमण झाले असतील, माती टाकण्याचं प्रमाण आणि केलेलं आहे लोकांनी, मी पण मान्य करतो की खूप साऱ्या लोकांनी नाल्यामध्ये माती टाकून त्याचा नॅरो म्हणतो ना आपण, म्हणजे तोंड कमी करण्याचा प्रयत्न केला. तो जर जुना रेकॉर्ड जर आपण काढला, इंग्रजांच्या काळातले नकाशे आहेत आपल्याकडे, त्या रेकॉर्ड प्रमाणे जर नाले आपले व्यवस्थित करण्यात आले तर नक्कीच आपल्याला त्याचा दरवर्षी फायदा होऊ शकतो.
कुंभारवाडीपासून ते शेवट.